नमस्कार. ओळखलत का मला? मी आहे बहिणाबाई चौधरी. अरे संसार संसार, जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. माझे हे गाणे तुम्ही ऐकले असेलच. माझा जन्म 11 ऑगस्ट 1880 साली जळगाव जिल्ह्यातील असदे या गावी झाला. माझ्या वडिलांचे नाव उखजी महाजन तर आईचे नाव भीमाई महाजन असे होते. मी अवघी 13 वर्षाची असताना माझा विवाह नथुजी खंडेराव चौधरी यांच्याबरोबर झाला. मला ओमकार, सोपान आणि काशी अशी तीन अपत्य होती. मी कधी शाळेत गेले नाही. अक्षरांची माझी कधी ओळख झाली नाही. पण शेतात काम करताना, चूल फुकताना आणि दळण दळताना माझ्या तोंडातून आपोआप ओव्या बाहेर पडत. माझ्या कविता माझा मुलगा सुप्रसिद्ध कवी सोपनदेव व मावस भावाने लिहून ठेवल्या आहेत. आचार्य अत्रे यांनी माझ्या कविता प्रसिद्ध केल्या आणि मग मात्र मी प्रसिद्ध झाले. निसर्गकन्या म्हणून माझा गौरव केला जातो. माझा मृत्यू 3 डिसेंबर 1951 रोजी झाला. पण माझ्या कवितांच्या रूपाने आजही मी तुमच्यात आहे. आता मी तुमच्यासमोर माझी एक कविता सादर करीत आहे. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, एका पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, एका पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. पिलं निजली खोप्यात जसा झुलता बंगला, पिलं निजली खोप्यात जसा झुलता बंगला. तिचा पिलामध्ये जीव, तिचा पिलामध्ये जीव, जीव झाडाले टांगला. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, खोपा इनला इनला जसा चिलक्याचा कोसा, तुला देले रे देवानं, तुला देले रे देवानं दोन हात दहा बोट. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला. तिची इवलीशी चोच, तेच दात तेच ओठ. तिची इवलीशी चोच, तेच दात तेच ओठ. पाखराची कारागिरी, पाखराची कारागिरी, जरा देख रे माणसा. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला. एका पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. धन्यवाद.